मध्ये आमच्या भारतीय नागरिकांचा जीव घेणाऱ्या पाकिस्तानचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, पाकिस्तानचा निषेध असो.
निषेध असो, पाकिस्तान पाकिस्तान पाकिस्तान
मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद,
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद. त्यांच्यावर अमानुषपणे गोळीबार करून अठ्ठावीस भारतीय नागरिकांचा बळी घेणाऱ्या पाकिस्तानचा आम्ही इथे निषेध केलेला आहे आणि ज्यांचे बळी गेलेले आहेत त्या मृतात्म्यांना आम्ही इथे श्रद्धांजली देत आहोत. त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची शक्ती लाभो अशी आम्ही ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि पाकिस्तानने जे हे कृत्य केलेलं आहे त्याचा बंदोबस्त केंद्र सरकारने करावा ही अशी आमची इच्छा आहे. आणि भारतातील चाळीस कोटी जे नागरिक आहेत, जे भारतीय आहेत, ते पूर्ण भारत सरकारच्या पाठीशी आहेत आणि पाकिस्तानचा बिमोड कायमस्वरूपी करावा अशी भारतीयांची इच्छा आहे आणि मागणी आहे.